श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला जगदंबेचं महात्म्य सांगत होती. त्यावेळेला जन्मेजयाने हात जोडले. जन्मेजय म्हणाला, महाराज, नवरात्रे तु संप्राप्ते किं कर्तव्यं द्विजोत्तम विधानं विधिवद्ब्रूहि शरत्काले विशेषतः किं फलं खलु कस्तत्र विधिः कार्यो महामते एतद्विस्तरतो ब्रूहि कृपया द्विजसत्तम. जन्मेजय म्हणतोय, महाराज महाराज, नवरात्री पर्व असेल तेव्हा काय केलं पाहिजे? विशेष करून शारदीय नवरात्र विधी सांगा. त्याचं फळ काय? पूजा करण्याचा विधी कसा असतो? द्विजराज, ते सर्व मला विस्तारपूर्वक समजावून सांगा. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, राजा राजा, नीट लक्षपूर्वक ऐक. नवरात्र पूजेचा कल्याणकारी विधी तुला सांगतो. वसंते च प्रकर्तव्यम तथैव प्रेमपूर्वकम. प्रेमपूर्वक ऐक. हे बघ, शरद्वासंत नामानो दुर्गमौ प्राणिनामिह. राजा, नवरात्र पूजेचा कल्याणकारी विधी शरद ऋतूतील नवरात्रात तो आवर्जून केला पाहिजे. तसंच वसंत ऋतूतील नवरात्रात सुद्धा प्रीतिपूर्वक केला पाहिजे, कारण हे दोन्ही ऋतू सर्वांकरिता यमदंष्ट्र असे सांगितले. शरद ऋतू आणि वसंत ऋतू हे प्राण्यांसाठी असह्य आहेत. त्याचसाठी शुभ होण्याची इच्छा असणाऱ्याने प्रयत्नपूर्वक हे नवरात्र केले पाहिजे. हे दोन ऋतू महाघोर असून या काळात रोगराई बळावती आणि प्राणहानी होती. म्हणून जाणत्यांनी या काळात चंडिका देवीची आराधना करावी. चैत्र आणि अश्विनातल्या नऊ दिवसात भक्तीने पूजा करावी. वसंत ऋतू म्हणजे चैत्र महिना आणि शरद ऋतू म्हणजे अश्विन महिना, हे दोन नवरात्र आपल्याला माहिती आहे, चैत्र शुद्ध प्रतिपदा ते नवमी, अश्विन प्रतिपदा ते दसरा नवमी, तो जो कालखंड आहे हा. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी उत्तम प्रकारे साहित्य जमवावं आणि त्याच दिवशी एकदाच हविषान्न भोजन करावं. चांगल्या सपाट जागी मंडप उभारावा. तो नऊ हात लांब आणि सात हात रुंद असावा. मंडळी, विधी ऐकून घ्या. आताच्या काळात हे करणं शक्य आहे नाही माहीत नाही, आपण आपल्या पद्धतीने ते करतोय, पण राजाला जो विधी सांगितला तो जसा सांगितलाय तसा ऐकून घ्यायला हरकत नाही, आपल्या कानाहून तरी निदान जाईल. अशा प्रकारे उत्तम अशा फाल्गुन अमावस्येच्या दिवशी उत्तम साहित्य जमवावं. एकाच दिवशी हविषान्न भोजन करावं. चांगल्या सपाट जागी मंडप उभा करावा. नऊ हात लांब सात हात रुंद तो असावा. रंगीबेरंगी पताकांनी तो सजवावा. मग पिवळी माती आणि गाईचं शेण असं मिश्रण करून तो मंडप सारवावा. मंडपाच्या मधोमध एक वेदी तयार करावी. चार हात लांब रुंद, एक हात उंच असे व्यासपीठ करावे. तोरण झालरी आदींनी मंडप सजवावा. छताला मधोमध एक चांदवा लटकवून द्यावा. मग देवी तंत्रातील जाणकार ब्राह्मणांना रात्रीच बोलावून आणावं. ते आचारशील वेदज्ञ असावे. प्रतिपदेला भल्या पहाटे उठून विधिपूर्वक स्नान करावं. नदी, तलाव, विहीर, घरात जिथे शक्य होईल तिथे मंगल स्नान करावं. नित्यकर्म आटपून घ्यावं. नंतर सर्व ब्राह्मणांची सोळा उपचारांनी पूजा करावी. त्यांना पूजेची वर्णी द्यावी. आपल्या ऐपतीप्रमाणे वस्त्र अलंकार द्यावे. जर सामर्थ्य असेल तर अगदी जे शक्य होईल ते दान करावं. कंजूसपणा अजिबात करू नये. ब्राह्मण संतुष्ट असतील तर कार्यसिद्धी होण्याची निश्चिती असते. स्वतः महर्षी व्यास जन्मेजयाला सांगतायत, हे महत्वाचं आहे बरं का. देवी चरित्राचे पाठ एक, दोन, तीन, पाच अथवा नऊ ब्राह्मणांकडून करून घ्यावे. पारायण शांत ब्राह्मणांकडून करवावं. वेदमंत्रांनी स्वस्ती वाचन करावं. वेदीवर एक सिंहासन ठेवावं. त्यावर रेशमी वस्त्र अंथरावं. त्यावर चार हात शस्त्रे आहेत अशी अंबिकेची प्रतिमा ठेवावी. रत्न अलंकार परिधान केलेली, मोत्यांच्या माळा ल्यालेली, दिव्य वस्त्र नेसलेली, शांत प्रमाणबद्ध अंगकाठी असलेली अशी अत्यंत उत्तम अशी जगदंबेची मूर्ती. तिच्या हाती शंखचक्र, गदा, कमळ असून ती सिंहासनाच्या अग्रभागी असावी. सिंहाच्या पाठीवर बसलेली असली तर फार उत्तम. अशी मूर्ती कल्याणकारी असते. नाहीतर मग अठरा हातांची मूर्ती बसवावी. आणि समजा मूर्ती नसेल तर हरकत नाही, अशा वेळी मग सिंहासनावर समंत्रक देवी यंत्राची स्थापना करावी. त्या शेजारी कलश ठेवावा. पाच प्रकारची पानं त्यात घालावी. तीर्थजल भरून त्यात सोनं रत्न घालावं. पूजेचे साहित्य व्यवस्थित मांडून ठेवून वाद्यांचा गजर चालू करावा. हस्त नक्षत्रयुक्त तिथी अगर नंदा तिथी असली तर अतिउत्तम. प्रतिपदेच्या दिवशीची पूजा ही सर्व मनोकामनांची पूर्ती करणारी असते. अगोदर संकल्पात जगदंबेच्या पूजेचा उल्लेख करावा. नंतर पूजेला आरंभ करावा. दिवसभर उपास करावा. रात्री एक वेळा भोजन करावं. देवीजवळ निवेदन करावं की हे माते, मी यथाशक्ती विधीनुसार नवरात्री व्रत करणार आहे, तरी जगदंबे ते पार पाडण्याची शक्ती मला दे, मला आशीर्वाद दे. शक्य तेवढे नियम पाळावे. मंत्रोच्चारांनी जगदंबेची पूजा करावी. चंदन, अगूर, कापूर, सुगंधित द्रव्य, सुवासिक फुलं, वेगवेगळ्या प्रकारचे फळं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून जगदंबेची यथोचित पूजा करावी. नारंगी, संत्री, फणस, महाळुंग, केळी, डाळिंब जे काही आपल्याला शक्य होईल ते फळंही अर्पण करावे. भक्तिपूर्वक केलेल्या अन्नदानाचं यात सगळ्यात महत्त्व आहे. नऊ दिवस जगदंबेची त्रिकाळ पूजा करावी. देवी प्रसन्नतेसाठी गीत, संगीत, नृत्याची योजना करावी. रोज जमिनीवर झोप घ्यावी. वस्त्र, अलंकार, भोजन, तांबूल आदी उपचारांनी दररोज कुमारिकेचं पूजन करावं. रोज एक एक कुमारी पूजावी किंवा शक्य झालं तर पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन असं एक एक दिवस वाढवून नऊ दिवस कुमारिकांचं पूजन करावं. किंवा रोज नऊ जणी जर मिळाल्या तर फारच छान. अगदी जे शक्य होईल. हे बघा, हे सगळं असंच्या असंच केलं पाहिजे असं नाही, पण नऊ दिवस जगदंबेच्या स्वरूप अशा कुमारिकांचं पूजन करावं. एक वर्ष वयाची कुमारिका तिचं पूजन करू नये, कारण तिला चव, वास यांची फारशी जाणीव नसते. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया शक्तियज्ञामध्ये कधीही कंजूशी करू नये, ऐपतीप्रमाणे पूजन करावं. दोन वर्षांपासून ते दहा वर्षांपर्यंतच्या मुलीला कन्या असं शास्त्राने म्हणलंय, कुमारिका असं तिला म्हणलंय. दोन वर्षांची कुमारी, तीन वर्षांची त्रिमूर्ती, चार वर्षांची कल्याणी, अशा प्रकारे कुमारिका तुसा प्रोक्ता द्विवर्षाया भवेदिह त्रिमूर्तिश्च त्रिवर्षा च कल्याणी चतुरब्धिका रोहिणी पंचवर्षा च षड्वर्षा कालिका स्मृता चंडिका सप्तवर्षा स्याद् अष्टवर्षा च शांभवी नववर्षा भवेद् दुर्गा सुभद्रा दशवार्षिकी अत ऊर्ध्वन्न कर्तव्या सर्व कार्य विगर्हिता. राजा राजा हे बघ, दोन वर्षाची आहे ती कुमारी आहे, तीन वर्षाची त्रिमूर्ती, चार वर्षांची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची कालिका, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षांची शांभवी आणि नऊ वर्षांची आहे ती दुर्गा, दहा वर्षांची सुभद्रा. अशा प्रकारे या कुमारिकांचं संबोधन आहे. राजा राजा यापेक्षा जास्त वयाची जी आहे तिची पूजा करू नये, ती वर्ज्य आहे. वरील प्रमाणे तिच्या वयाप्रमाणे त्या त्या वर्षाच्या मुलीचं ते नाव गृहीत धरून आपण तिची पूजा करावी. आता त्या कुमारिका पूजनाचं फळ तुला सांगतो. कुमारिकाचे पूजेमुळे दुःख दारिद्र्य यांचा नाश होतो, शत्रुनाश, आयुष्यवर्धन, शक्तिवाढ हे त्याचे फळ आहे. त्रिमूर्तीच्या पूजनाने दीर्घायुष्य, धर्म, अर्थ, काम यांचा लाभ होतो, धनधान्य वृद्धी होती, वंशवृद्धी होती. ज्याला विद्या, यश, शत्रूवर विजय हवा असेल त्याने सर्व कामदायिनी कल्याणीची पूजा करावी. वैर्याला नष्ट करण्याची इच्छा असेल त्याने कालिकेची, ऐश्वर्य संपन्नतेसाठी चंडिकेची, राजाला वश करून घ्यायचं असेल तर शांभवीची, आणि त्यामुळे दुःख दारिद्र्य यांचा नाश होऊन युद्धात त्याला विजय प्राप्त होतो. क्रूर शत्रूचा घात करण्यासाठी इतरही अशाच प्रकारच्या उग्र कार्याच्या सिद्धीसाठी तसंच परलोकाचं सुख मिळावं अशी इच्छा असेल तर दुर्गा देवीचं पूजन करावं. सुभद्रेचं पूजन केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. रोग निवारण होण्याकरता रोहिणीचं पूजन करावं. भक्तिपूर्वक मनापासून श्रीरस्तु या मंत्राने पूजा करावी. युक्त मंत्राने किंवा दुसऱ्या कोणत्याही मंत्राने पूजा करावी, जी सहज लीला मात्रे करून कुमार तत्वाची निर्मिती करते आणि ब्रह्मदेवासह सर्व देवतांना उत्पन्न करते. त्या कुमारिकेची मी तुला पूजा कशी करायची ते सांगितली. या नऊ कुमारिकांचे नऊ मंत्र सुद्धा आहेत. हे नऊ मंत्र म्हणावेत. या नवमंत्रांनी या नऊ जणींची पूजा करावी. अशा सगळ्या कुमारिकांचं पूजन अर्चन करावं, आनंदाने तिचा प्रसाद घ्यावा. नऊ दिवस अशा प्रकारे नवदुर्गेची आराधना करावी, होम हवन करावं, शक्तीचा पाठ करावा. आणखीन कशा कशा प्रकारे नवरात्रात पूजा केल्याची फलप्राप्ती होती हे राजाला सांगितलं गेलं, ते ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.